हर्ब्स अँड मोअरचे विटॅमिन थेरपीचे प्रोफेशनल किट, ज्यामध्ये फर्स्ट येतं क्लिन्झर, त्यानंतर येतं आहे स्क्रब, त्यानंतर येतो टोनर, त्यानंतर येतो मसाज क्रीम, त्यानंतर येतो पॅक आणि शेवटला येते मसाज जेल. हे आम्हाला यूज करायला मिळाले. हे प्रोफेशनल किट यूज केल्यानंतर क्लायंटमध्ये मला इन्स्टंट रिझल्ट दिसले. डेड स्किन निघाली, त्यानंतर डिटॅन व्यवस्थित झालं, स्किनला ग्लो व्यवस्थित आला. पण हे सगळं करताना स्किनला रॅशेस कुठं उठले नाही. या फेशियल किटमध्ये दोन मी तुम्हाला की प्रोडक्ट सांगतो. एक आहे क्लिन्झिंग लोशन आणि दुसरा आहे फेस स्क्रब. क्लिन्झिंग लोशननं तुमच्या जो स्किनला ऑइल वगैरे बेस असतो तो पूर्ण रिमूव्ह होऊन जातो. त्यानंतर तुम्ही जर का त्यानंतर स्क्रबिंग केलं तर स्क्रबिंग तुमची डेड स्किन वगैरे आहे किंवा जे डार्क सर्कल जे तुम्हाला उठलेले आहेत ते पूर्ण नाहीसे होतात. ह्या प्रोफेशनल किटची किंमत आहे बाराशे रुपये. या किटमध्ये जवळजवळ चौदा क्लायंट मी कव्हर करतो, तरी प्रत्येक क्लायंटकडून मी पाचशे रुपये चार्ज करतो. तरी चौदा क्लायंट केले तरी मला सात हजार रुपयाचा प्रॉफिट होतो. आणि हे यूज केल्यामुळं क्लायंटसुद्धा माझ्यावर विश्वास तेवढाच बसलेला आहे. या किटबरोबर मी क्लायंटशी हेअर सिरम आणि फेसवॉश विथ दिस हे सुद्धा त्यांना मी सजेस्ट करतो. तर हेअर सिरममध्ये विटॅमिन ई आहे, त्यानंतर ग्रीन टी ऑइल आहे, कोकोनट ऑइल आहे. हे सर्व इंटेक असल्यामुळे तुमच्या हेअरला चांगले प्रोटीन्स मिळतात, तुमचे हेअर छान हेल्दी होतात आणि ते हेअर सिरम थोडं थिक असल्यामुळे तुमचे हेअर छान.